नमस्कार, मी suvarna, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. तर आज मी बनवते बीटचा ज्यूस. ज्या व्यक्तींना रक्त कमीचे प्रॉब्लेम आहे तर ते लोक हा ज्यूस पिऊ शकतात. तर त्यासाठी मी सुरुवातीला बीट घेतलेला आहे. बीट व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण याची व्यवस्थित साल काढून घेऊयात. अशा प्रकारे व्यवस्थित साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. बीटची व्यवस्थित साल काढून घेते पहिल्यांदा. हा ज्यूस खूप फायदेमंद आहे, तर लहान मोठे सगळे पिऊ शकतात. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. हे बघा, सगळी साल मी काढून घेतलेली आहे व्यवस्थित. आता याचे काप करून घेते. अशा प्रकारे मी सगळे काप करून घेते. बारीक काप करायचे आहेत. हे बघा, मी सगळे काप करून घेतलेले आहेत. आता याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. आता त्यासाठी मी पहिला बीट घेतलं आहे, त्यानंतर पुदिना घेतला आहे, त्यानंतर एक ते दोन चमचे मध घेतलेला आहे आणि पाणी टाकून व्यवस्थित याची पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता मी याला ग्लासामध्ये काढून घेते. बीटचा ज्यूस पिण्यासाठी रेडी आहे. आता यावरती मी थोडीशी पुदिन्याची पानं टाकते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.